बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. काल महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचा त्या रणसंग्रामाचा धुराळा शांत झाला, पण या धुराळ्याबरोबरच एका नेत्याचा गेम देखील झाला होता. अगदी एक दिवस अगोदर, म्हणजे निवडणुकांच्या त्या मतदानाच्या पूर्वसंध्येला एक दिवस अगोदर महाराष्ट्रातल्या एका बड्या नेत्याचा, बड्या भाजपाच्या नेत्याचा गेम झाला होता. हे आपण सर्वांनी पाहिलात. आदल्या रात्री वसई विरारमध्ये, नालासोपाऱ्यात काय चाललं होतं, उभ्या मीडियाने ज्यावेळेस हे दाखवलं त्यावेळेस स्पष्टपणे महाराष्ट्राला कळालं, एका नेत्याचा गेम होतोय, कोणीतरी तावडीत सापडलेला आहे, कुणाचा तरी विनोद झालेला आहे, कुणाचे तरी तावडेंचे लागलेले आहेत, जे काही असेल ते. पण एका बड्या नेत्याचा महाराष्ट्राच्या राजकारणातून गेम झाला, ऐनवेळी गेम झाला आणि निवडणुकीच्या पूर्वीच हा गेम होणं हे जरुरी होतं कुणासाठी, हे देखील तुमच्या सर्वांसमोर पुढच्या 4 ते 5 मिनिटात येईल. लक्षात घ्या, तावडेंचा गेम आज काही पहिल्यांदा झालेला नाही, पण अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या एका बड्या नेत्याचा गेम होतो आणि एवढ्या मोठ्या कारणासाठी होतो, एवढ्या मोठ्या कारणासाठी बदनाम होतात. बरं, ते खरं बरं का, कारण काही खोटं नाही, कारणामध्ये काही असं दुमत नाही, कारण खरं आहे. पण हा गेम इतका सहजासहजी होणं शक्य नव्हतं जोपर्यंत आतूनच ती खबर येत नाही. ते मला कुठलं गाणं आठवतं, अरे हमें तो अपनों ने लूटा, अरे हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा गम था, दम था, और मेरी कश्ती थी डूबी वहां जहां पानी कम था, अरे हमें तो अपनों ने लूटा. तावडेजी आज हेच गाणं म्हणत असतील, सकाळपासून संध्याकाळपर्यंत हेच गाणं गुणगुणत असतील. म्हणजे 2014 मध्ये ज्या माणसाचा गेम झाला होता, 14 मध्ये मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असलेला माणूस 19 मध्ये तिकीट सुद्धा मिळालेलं नाही. म्हणजे नंतर हा माणूस कुठे केंद्रामध्ये गेला, सरचिटणीस वगैरे जी काही असतील ती पदं असतील, केंद्रीय निवडणूक समितीमध्ये वगैरे यांचं वजन वाढलं. त्यानंतर अनेक राज्यांच्या निवडणुकांमध्ये हे पुढे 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 करत होते. अचानक हा माणूस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा सक्रिय व्हायचा प्रयत्न करतो, आपण सर्वांनी पाहिलं असेल. पण त्यानंतर याचं येणं म्हणजे केंद्रातून पुन्हा महाराष्ट्रामध्ये लक्ष घालणं. आता तुम्हाला खरं सांगायचं झालं तर गडकरींनी जरी महाराष्ट्रात लक्ष घालायला सुरुवात केली ना, तर हे अशाच प्रकारचे गडकरींचे देखील गेम केले जातील. इथपर्यंत भारतीय जनता पक्षाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. आणि विशिष्ट एका नेत्याची, ज्याला आम्ही प्रेमाने कलंक म्हणतो, फडतूस म्हणतो, टरबूज म्हणतो, आणखी काही नावं आहेत का, जी काही असतील ते, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी केलेले सर्व नामांकन या माणसाला सूट करतात, जे काही असेल ते. पण गडकरी आज सुरक्षित यासाठी आहेत कारण गडकरी महाराष्ट्रात लक्ष घालत नाही. लक्षात घ्या, हा भारतीय जनता पक्ष आहे, कुणाच्या बापाचा होऊ शकत नाही. हा मुंडे महाजनांचा झाला नाही, हा अटल बिहारी वाजपेयी किंवा अडवाणींचा झाला नाही, हा तुमचा आमचा काय होणार? आज पूनम महाजन कुठे आहे ते तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. पंकजा मुंडे आज समाज पाठीशी आहे म्हणून पंकजा मुंडेंचं अस्तित्व आहे. ज्या दिवशी पंकजा मुंडेंच्या मागचा समाज हटलेला असेल त्या दिवशी पंकजा मुंडेंचं आणि प्रीतम मुंडेंचं देखील राजकीय अस्तित्व हा भारतीय जनता पक्ष संपवून टाकेल. प्रीतम मुंडेंचंच तिकीट काढून पंकजा मुंडेंना देण्यात आलं होतं, हे तुम्ही विसरू नका. हा भारतीय जनता पक्ष 25 वर्ष आपण युतीमध्ये राहिलो, 25 वर्ष आपली मैत्री होती, त्या 25 वर्षाच्या मित्राला अशा प्रकारे दगा देऊ शकतो, अशा प्रकारे फोडू शकतो, तर विचार करा सर्वसामान्यांचं काय असणार, सर्वसामान्य छोट्या मोठ्या किडा मोकोडा नेत्यांचं काय तिथे असणार अस्तित्व. असो, पण विनोद तावडेंची ही खबर, ही आतली खबर दिली कुणी असेल? विनोद तावडेंमुळे कुणाला धोका तयार झाला होता किंवा विनोद तावडेंच्या येण्यामुळे कुणाची राजकीय खुर्ची अशी डळमळीत झाली होती? याचं उत्तर एकच आहे आणि ते तुम्हा सर्वांना चांगलंच माहिती आहे. हा कार्यक्रम हा नागपुरी कार्यक्रम आहे. तावडेंचा जो गेम झाला, तावडे जे तावडीत सापडले, हा नागपुरी कार्यक्रम आहे, वेगळं सांगायची गरज नाही. मला इथे एका गोष्टीवर प्रकाश झोत टाकायचा आहे आणि विशेषतः तुमच्या सर्वांच्या नजरेसमोर आणून द्यायचे. महाराष्ट्राच्या राजकारणातून ज्यावेळेस तावडे बाहेर होत होते त्यावेळेसची परिस्थिती काय होती, त्याही वेळेस मराठा आरक्षण आंदोलन हे तापलेलं होतं आणि तावडे हे महाराष्ट्रातले भारतीय जनता पक्षाचे एक बडे मराठा नेते आहेत. या मराठा नेत्याचा म्हणजे भविष्यात ज्यावेळेस समजा उदाहरण घ्या, म्हणजे यांच्या कॅल्क्युलेशन्स प्रमाणे यांचं सरकार पुन्हा आलं तर एकनाथ शिंदे हे बाहेरचे आहेत, ते एका वेगळ्या पक्षाला घेऊन पुढे चाललेले आहेत, देवेंद्र फडणवीस हे एका वेगळ्या समाजाचे आहेत आणि विनोद तावडे सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये जर मराठा नेत्यांपैकी सगळ्यात मोठं नाव कुठलं असेल तर ते आहे विनोद तावडे. जर ह्या व्यक्तीने या फॅक्टरच्या अनुसार जर ह्या पदावर क्लेम केला तर ते देवेंद्र फडणवीसांच्या वरचढ ठरतात आणि आजच्या घडीला महाराष्ट्राचं नेतृत्व हे मराठा मुख्यमंत्र्याच्या हातात असावं अशा प्रकारचा वारा भारतीय जनता पक्षामध्ये वाहतोय. कारण याचं कारण सांगतो तुम्हाला, राजकीय सुजबूज आहे ही. मराठा मुख्यमंत्री होणं हे भारतीय जनता पक्षासाठी फार गरजेचं आहे, कारण मोठ्या प्रमाणावर मराठ्यांनी भारतीय जनता पक्षाला लाथाडलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर, अगदी मी सांगेन 100 पैकी 90 मराठे हे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहेत. कारण याच भारतीय जनता पक्षाने आणि त्यांच्या टोळ्यांनी, म्हणजे एकनाथ शिंदे टोळी असेल किंवा इतर टोळ्या असतील, यांनी मराठा समाजाला फसवण्याचं काम केलं. कसं केलं? छत्रपती शिवरायांची शपथ घेतली, त्यानंतर अनेकदा मुंबईच्या वेशीवर आल्यानंतर तुम्ही पाहिलं असाल जरांगे पाटलांना शब्द दिले की आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ करतो. त्यानंतर जे थातूर मातूर मलमपट्ट्या करायची कामं केली तुम्हा सर्वांच्या समोर आहेत. पण मराठ्यांवर केलेला लाठीचार्ज किंवा मराठ्यांना दिलेले शब्द, त्यानंतर फिरवलेले शब्द आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या काही बड्या नेत्यांच्या धेंडांनी, काही कार्ट्यांनी मराठा समाजावर केलेली वक्तव्य, अगदी राणे कुटुंबाचे असतील, कदमांचे असतील, सर्वांची वक्तव्य आपण पाहिलेत. या सर्वांचं फलित म्हणून भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मराठा समाज हा मोठ्या संख्येने उभा राहिला. या निवडणुकीत तुम्हाला त्याचा परिणाम दिसेलच, पण महाराष्ट्रामध्ये मराठा मुख्यमंत्री करून, तोही स्वतःच्या पक्षातला करून, आपण या डॅमेजला कुठेतरी एक कंट्रोल करायचा प्रयत्न करू शकतो का, अशा प्रकारची एक परिस्थिती तयार होत होती आणि या परिस्थितीला अगोदरच फाटा फोडण्याचं काम किंवा ह्या परिस्थितीला जिथे ती उत्पन्न होते तिथेच संपवण्याचं काम कुठेतरी करावं, यासाठी ही केलेली तजवीज, निवडणुकीच्या एक दिवस अगोदर झालेली ही तजवीज, कारण निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशी होऊन काही उपयोग नव्हता. त्यामुळे अगोदर ज्या प्रकारे प्रतिमा मलिन करणं, आता प्रतिमा मलिन वगैरे हा शब्द मला इथे वापरणं थोडंसं चुकीचं वाटतं, कारण माणूसच तसा आहे, त्यामुळे प्रतिमा मलिन वगैरे होऊ शकत नाही. या अशा प्रकारे तावडेला इथे तावडीत घेऊन, अशा प्रकारे तावडेचे लावून तावडेला महाराष्ट्राच्या राजकारणातून पुन्हा एकदा बाहेर करण्यात आलं. पण खरं तर अशा प्रकारे स्वतः मुख्यमंत्री बनण्यासाठी स्वतःच्याच घराला जाळून त्याचा कोळसा बनवून त्याचा कोळसा विकणारा एखादा व्यक्ती मी पहिल्यांदाच पाहतोय. असो, विनोदचाही विनोद झालाय, जे काही असेल ते विनोदही काही धुतल्या तांदळाचे नाहीत. शिक्षण मंत्री असताना या विनोदांनी काय काय केलं होतं, काय काय कांड केले होते असं म्हटलं तरी काही वावगं ठरू नये. शिक्षण खात्याचा काय त्यांनी बट्ट्याबोळ करून ठेवला होता. दुसरी महत्वाची गोष्ट जिथे मला तुमचं लक्ष वेधायचंय, ज्या प्रकारे बहुजन विकास आघाडीने आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी याला हॉटेलमध्ये घेरला, तुम्ही पहा ज्या प्रकारे विनोद तावडेंची बाहेर निघायची हिंमत होत नव्हती, ही ताकद आपल्या शिवसेनेमध्ये आपल्या पुन्हा घेऊन यायची. आपण ज्या प्रकारे शिवसेनेमध्ये असताना शिवसेनेच्या कुठल्याही नेत्यावर आरोप करण्याची साधी हिंमत होत नव्हती कुठल्याही पक्षामध्ये, आता ती परिस्थिती आपल्याला पुन्हा घेऊन यायची. येत्या 23 तारखेला सरकार बदलतील शिवसैनिकांनो, सरकारांमध्ये आपण पुन्हा असू, पण शिवसेनेचा तो मूळ बाज, तो मूळ रंग, तो मूळ जोश आपल्याला पुन्हा घेऊन यायचा आहे. अशाच प्रकारचा बहुजन विकास आघाडीने जसं तिथे त्यांना रोखलं, अशाच प्रकारचं कार्य संबंध महाराष्ट्रभरामध्ये शिवसैनिकांना तुम्हा आम्हाला करायचंय. आणि शिवसैनिकाच्या नादाला लागायची कुणाची हिंमत झाली नाही पाहिजे. शिवसेनेवर हात उचलायची किंवा शिवसैनिकावर हात उचलायची कुणाची हिंमत नाही झाली पाहिजे. अशा प्रकारचं वातावरण तुम्हा आम्हाला देखील करायचंय. हे बाकीचं चालत राहील, पण पुन्हा आपली मूळ शिवसेना आपल्या स्वरूपात पुन्हा घेऊन यायची. कारण 2.5 वर्ष आपण आता पाहिलेली आहे. आता पुन्हा ज्यावेळेस सत्तेत येऊ त्यावेळेस सत्तेचाही कुठेतरी एक तो थोडासा एक अंश का होईना, अंशतः का होईना, तो एक लाभ आपल्या शिवसैनिकांना देखील झाला पाहिजे. इतकंच सांगतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना.